नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दैनिक युवा सोबती सव्वीस मे दोन हजार पंचवीस. तात्काळ निधी वाटप करा, अन्यथा हनुमंत तोंडे यांचे आमरण उपोषण. धारूर प्रतिनिधी. धारूर तालुक्यातील प्रहारचे हनुमंत तोंडे हे दिव्यांग बांधवाच्या विविध मागणीसाठी आमरण उपोषण करणार असल्याचे त्यांनी निवेदनाद्वारे सांगितले आहे. अधिक माहिती अशी की तीन जून रोजी स्व गोपीनाथरावजी मुंडे साहेब यांची पुण्यतिथी उपोषण स्थळी साजरी करून आमरण उपोषणास सुरुवात होणार आहे. अनेक दिव्यांग बांधवांनी अनेक दिवसापासून दिव्यांग मंत्रालयामध्ये फायली दाखल केल्या आहेत, परंतु अनेक जणांना निधी अजून काही मिळालेला मिळालेला नाही. म्हणून दोन जूनपर्यंत निधी वाटप करावा, नाही केला तर हनुमंत तोंडे स्वतः दिव्यांग महामंडळ बीड येथे आमरण उपोषण करणार असल्याचे त्यांनी सांगितले आहे. या उपोषणाची सर्व जबाबदारी दिव्यांग महामंडळ बीड यांची असेल, असेही हनुमंत तोंडे म्हणाले. अनेक जणांच्या निधी मागणीसाठी तक्रारी आमच्याकडे आल्या असल्याचे त्यांनी प्रसिद्धी पत्रकाद्वारे सांगितले. धन्यवाद. नमस्कार, माझं नाव पुष्पा आहे. दिव्यांग एकता लक्ष चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. प्रहार जनशक्ती पक्ष महाराष्ट्र राज्य, हनुमंत अशोक तोंडे, संपर्क कार्यालय, सोनीमुहा, तालुका धारूर, जिल्हा Beed. Mobile number nine nine seven zero eight nine seven nine three six, नऊ नऊ सात शून्य आठ नऊ सात नऊ तीन सहा. दिनांक एकवीस मे दोन हजार पंचवीस. माननीय बच्चूभाऊ कडू, मुख्यमंत्री, राज्यमंत्री, महाराष्ट्र राज्य. प्रति माननीय व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त आणि विकास महामंडळ मर्यादित, मुंबई. विषय: तात्काळ निधी मिळण्याबाबत. महोदय, वरील विषय विनंतीपूर्वक निवेदन सादर करण्यात येते की बीड जिल्ह्यातील अनेक दिव्यांग बांधव दिव्यांग वित्त आणि विकास महामंडळ मुंबई या मंडळामार्फत अनेक दिव्यांग बांधवांनी आपल्या महामंडळास फाईल दाखल्या दाखल केल्या आहेत. तरी त्या फाईल अनेक जणांच्या मंजूर होऊन निधी मागणीमध्ये राहिल्या आहेत. तरी माननीय व्यवस्थापकीय संचालक, महाराष्ट्र राज्य दिव्यांग वित्त आणि विकास महामंडळ मर्यादित, मुंबई यांनी दोन जून दोन हजार पंचवीसपर्यंत तात्काळ निधी बीड जिल्ह्यातील दिव्यांग बांधवास उपलब्ध करून द्यावा, अन्यथा तीन जून दोन हजार पंचवीस पासून आपल्या बीड येथील दिव्यांग कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात येईल, याची नोंद घेण्यात यावी ही नम्र विनंती. निवेदक हनुमंत अशोक तोंडे, राहणार सोनीमुहा, तालुका धारूर, जिल्हा बीड.
प्रतिलिपी एक माननीय मुख्यमंत्री साहेब, महाराष्ट्र राज्य, मुंबई. दोन माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब तथा बीड जिल्हा पालकमंत्री, महाराष्ट्र राज्य, मुंबई. तीन माननीय बच्चूभाऊ कडू साहेब, प्रहार संस्थापक अध्यक्ष. चार माननीय डॉक्टर संतोषजी मुंडे साहेब, दिव्यांग वित्त विकास महामंडळ उपाध्यक्ष, महाराष्ट्र राज्य. पाच जिल्हाधिकारी साहेब, जिल्हाधिकारी कार्यालय, बीड. सहा पोलीस अधीक्षक साहेब, पोलीस अधीक्षक कार्यालय, बीड. धन्यवाद.